आपल्या देशामध्ये एक खूप मोठं देशावर देशामध्ये देशावर एक खूप अतिप्रचंड अशी संकट येण्याची जी सावट आहे ती आहे पर्यावरणातल्या बदलाचं. त्या गोष्टीची तुम्हाला आठवत असेल तर मी जेव्हा पहिल्यांदा लोकसभा निवडून उभा होतो तेव्हापासून मी याच्यावर बोलतो आणि मी तेव्हापासून सांगत होतो की हा संकट आहे देशावरच, पण आपल्या कोकणावर जास्त आहे. कारण तुम्ही सांगितलं ते की पर्यावरणात होणारे बदल ह्याचा दृश्य परिणाम जर कुठे दिसणार असेल तर समुद्राची पातळी वाढण्यावर होणार. आणि ज्या देशाला सात हजार दोनशे सात हजार सहाशे किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा आहे त्या देशावर ते जास्त गंभीर परिणाम आहे. कोकणावर होणारं सातशे किलोमीटर म्हणजेच कोकण, महाराष्ट्र आपला लाभलेला सातशे किलोमीटर लांबीचा समुद्र म्हणजेच कोकण. तर त्यामुळे ह्या संपूर्ण किनारपट्टीवर, मग ती पूर्व किनारपट्टी असो देशाची म्हणजे तामिळनाडू, आंध्र प्रदेश, ओरिसा ही पूर्व किनारपट्टी झाली, किंवा पश्चिम किनारपट्टी असो जिथे महाराष्ट्र येतो, त्या दोन्हीवर आपल्याकडे खूप मोठं संकट आहे. मी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली देशाचा पर्यावरण मंत्री होतो, देशात अटल बिहारी वाजपेयींचं सरकार होतं. त्यावेळेला देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच तुम्ही जो आता प्रश्न सांगितला त्या प्रश्नावर आपल्या देशाची अर्थव्यवस्था एका बाजूला वाढत असताना ज्या पर्यावरणातल्या बदलामुळे जे नुकसान देशाच्या देशाचं होणार आहे ते किती होणार आहे हे खरं म्हणजे सरकार सांगत नाही, पण आम्ही त्याला एक श्वेतपत्रिका सरकारच्या वतीने पहिल्यांदाच काढली आणि त्या श्वेतपत्रिकेमध्ये मी पर्यावरण मंत्री होतो, आपले वाजपेयी साहेब पंतप्रधान होते आणि कॅबिनेटने त्या श्वेतपत्रिकेला अप्रूव्ह करून आम्ही ती जाहीर केली. त्या श्वेतपत्रिकेमध्ये स्पष्टपणे लिहिलं होतं की सरकारचं ऑफिशियल नंबर आहे की त्यावेळेला आपली अर्थव्यवस्था मला वाटतं काहीतरी सहा टक्के वगैरे वाढत होती. तर आम्ही आणखीन, कारण शेवटी सरकार कन्झर्वेटिव्ह सांगणार, आम्ही जो सांगितलं होता की लॉस अडॅप्टेशनचे पैसे किती लागतील पर्यावरणातल्या बदलामुळे, त्याची किंमत जवळजवळ तेवढीच होती. म्हणजे शेवटी एका बाजूला आपण खूप जोरात धावतोय परंतु तिकडे धावल्यासारखीच परिस्थिती आहे, धावतो खूप परंतु त्या रिंगमध्ये धावतोय असंच परिस्थिती झाली, कारण एका बाजूला अर्थव्यवस्था वाढते तेवढंच नुकसान आपल्याला याच्यामुळे होणार आहे. त्यामुळे आपल्याला हा अतिशय गंभीरपणे विषय करण्याचा विषय. शेतकऱ्यांना आपल्या कोकणाचा विचार करा, आपण देशाचा राहून कोकणाचा विचार करा, आपल्याकडे अवेळी पाऊस येतो त्यामुळे लागलेला मोहर पडून जातो. आपल्याकडे थंडी जेव्हा पडायला पाहिजे आता नोव्हेंबर डिसेंबरमध्ये तेव्हाच मोहर येतो, तर थंडीच पडत नाही, ती पडते कधीतरी उशिरा, त्यामुळे मोहर उशिरा येतो. हे आपल्याकडे येणारे हवामानातले बदल जे आहेत हे कुठेतरी कपोलकल्पित काय कोणीतरी विचार निर्माण केला असेल, प्रत्येक शेतकरी भोगतोय. मच्छीमारांना विचारा, पूर्वी जे मासे मिळायचे त्यात मासे मिळत नाही. आता त्याचा कारण पर्यावरणातले बदल हा एक आहे आणि शिवाय ओव्हर फिशिंग जे करतो तेही आहे, परंतु त्याचं कारण काय, तर शेवटी तेच कारण आहे की एका बाजूला आपण पर्यावरणाला कुठेही म्हणजे फिशिंग हा देखील निसर्गाने निर्माण केलेल्या नियमाप्रमाणे चाललं पाहिजे, त्यालाच आपण कुठेतरी बाधा दिली. म्हणून आज आपल्याकडे निसर्गचे जे नियम आहेत त्यावर आधारित अर्थव्यवस्था तयार केली पाहिजे. तुमचा जो मी त्याच्या पुढे जाऊन सांगतो, तुम्ही म्हटलं तर मी सांगतोच की पावसाचं, परंतु आज निसर्गाच्या नियमावर आधारित अर्थव्यवस्था जर आपण निर्माण केली नाही तर आपल्याला पुढच्या काळामध्ये जगाला तर भोगावंच लागेल, देशाला तर लागेल, पण कोकणाला देखील त्याचे खूप गंभीर परिणाम भोगावे लागतील. आणि म्हणून कारण निसर्गाचे नियम बदलू शकत नाही. आता तुम्ही सांगितलं तसं निवडणुकीमध्ये काय बदल, त्याचे बदल करू शकतो आपण, कायदा करू शकतो, परंतु निसर्गाचे नियम बदलण्याचा कायदा कोण करण्याची क्षमता अजूनपर्यंत तरी मानवाने निर्माण केली आणि होणारही नाही. म्हणून निसर्ग, कारण निसर्गाने आपल्याला निर्माण केलं. उद्या मी आईलाच तसं बघतो तर आईला कोण आवश्यक करून ते चालणार नाही. त्यामुळे आपल्याला निसर्गाच्या नियमावर आधारित अर्थव्यवस्था कशी करता पाहिजे त्याची देखील म्हणजे तुम्ही विचारलं म्हणून सांगतो, त्याचा देखील त्यासाठी काय केलं पाहिजे, climate proof agriculture, climate proof economy ह्याचं देखील आपल्या सरकार धोरणामध्ये आपण केलेलं, त्याचा विचार केला. आता प्रश्न असा आहे, तुम्ही सांगितलं तो आणखीन एक महत्त्वाचा, पूर्व किनारपट्टी आणि पश्चिम. आपल्याला बऱ्याचदा असं वाटतं की आपण पश्चिम किनारपट्टीवर आहोत, ती काय वादळ बिदळ येतात तिकडे, पूर्वी ओरिसाला यायची, तिकडे यायची, आंध्रमध्ये यायची आणि त्याचं त्याचं काय जे नुकसान व्हायचं, त्यामुळे तिकडचं आपला काय संबंध नाही. परंतु तुम्ही म्हणालात ते अगदी योग्य आहे. त्याला मान्सून म्हणतो की ज्या पाव पावसामुळे आपल्याकडे सगळा जून ते सप्टेंबरमध्ये मोठा पाऊस, खास करून पश्चिम किनारपट्टी, पूर्व किनारपट्टीवर म्हणजे तामिळनाडू वगैरे त्या भागात हा परतीचा पाऊस येतो, म्हणजे ऑक्टोबरपासून तिकडे सुरू होतो, इथून जेव्हा परत होतो तिकडे जातो. तर हे पावसाचं जे गणित आहे हे गणित पश्चिम आणि पूर्व किनारपट्टी असं करून चालणार नाही. एकच आहे, तर निसर्गच एक आहे. तर तिथून ते कुठून मान्सूनचे जी ताकद असते ती तिथून तयार होते. ते आपण म्हणतो पूर्वी केरळामधून मान्सून आला की आपल्याकडे सात दिवसांनी येतो. केरळामध्ये कुठे येतो? अंदमान निकोबारमध्ये येतो. अंदमान निकोबारमध्ये पाऊस कुठून येतो? हा कुठून तरी येतो ना. अंदमान निकोबारमध्ये पाऊस येतो तो कुठच्या तरी या पूर्व किनारपट्टी, पश्चिम किनारपट्टी तिथूनच येतो. तुम्हाला उदाहरण सांगतो, तुम्ही आता एवढा चांगला प्रश्न विचारला म्हणून सांगतो. अमेरिकेत प्रचंड मोठ्या प्रमाणात आता हा सीझन आहे की काही झालं तरी त्याला टायफून म्हणतात, त्याला सायक्लोन म्हणतात, अति वाईट परिस्थिती असते. मग ते किनारपट्टीवर आदळतात, मग ते फ्लोरिडा असो, नॉर्थ कॅरोलिना असो, तिकडे येतात. तुम्हाला आश्चर्य वाटेल की अमेरिकेच्या किनारपट्टीवर आदळणारी अति विध्वंसक अशी वादळं ह्याची निर्मिती तिथून एक हजार, दोन हजार, दहा हजार किलोमीटर लांब होतो, कारण समुद्र एकच आहे आणि समुद्रातून वादळाची निर्मिती होते. ती वादळाची निर्मिती झाली की मग जेवढी उष्णता असेल त्याप्रमाणे वादळ आणखीन जोरात पुढे पुढे जायला लागतं. आणि जसं आपण भांग घेतो की पहिले भांग घेतल्यानंतर जर आणि ते गरम गोड काहीतरी खाल्लं की भांगेच आणखीन वाढतं, तसं ते त्याच्या मागे जाताना वादळ सुरू झालं तर वादळ आणखीन एक प्रचंड ताकद मिळते त्या उष्णतेमुळे मिळते. आणि ग्लोबल वॉर्मिंग म्हणतो जे क्लायमेट चेंजमुळे झालं तर ते आणखीन वाढतं. त्यामुळे तुम्ही म्हणाल त्यानंतर पूर्व आणि पश्चिम किनारपट्टी ही एकच आहे. त्याचं नाव आपण दिलं पूर्व आणि पश्चिम, कारण ते शेवटी निसर्गात एकच भाग आहे. त्यामुळे आपल्यावर दुहेरी संकट आहे, कारण आपण या दोघांच्या पैशीमध्ये मध्येच भारताचा संपूर्ण भूभाग जो आहे पूर्व आणि पश्चिम किनारपट्टी किंवा हिमालयातून, हिमालय जो तिथे काय दोन्हीकडे समुद्र किनार नसलेला लँडलॉक भाग जो आहे भारताचा, उत्तर भारत आहे, तिथे आपण बहुतांश भाग हा हिमालयाच्या येणाऱ्या पाण्यावर अवलंबून आहे. गंगा म्हणा, ब्रह्मपुत्रा म्हणा, या सगळ्या नद्या ज्या आहेत मोठ्या ह्या हिमालयातून उगम पावतात. आणि हिमालय देखील या क्लायमेट चेंजमुळे वल्नरेबल आहे, त्याची परिस्थिती गंभीर आहे. त्यामुळे त्यामुळे आज आपल्याकडे सर्व बाजूनी संकट येण्याची क्षमता, संकटाची शक्यता आहे आणि त्यावर आपण मात करण्यासाठी आजपासून उपाययोजना केली पाहिजे. तर तहान लागल्यानंतर विहीर खणा म्हणून माझ्या आजी नेहमी सांगायची की रात्रीचा माकड ते रात्री घर बांधतात आणि दिवसभर ते फिरत असतात, हुंदडत असतात इकडे तिकडे तिकडे तिकडे. मग रात्री माकड म्हणतं घर बांधूया उद्या, तर रात्री परत दुसरे फिरायला लागतं, ते विसरायला लागतं. मग आपण न विसरता या गोष्टीचा पाठपुरावा केला पाहिजे.